नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आषाढ स्पेशल रेसिपी आहे. यामध्ये मी गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या केलेल्या आहे. तुमच्याही कापण्या अशाच खुसखुशीत आणि मस्त होण्यासाठी ही रेसिपी प्लीज पूर्ण बघा, कारण यामध्ये मी बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहे. त्यामुळं कापण्या खुसखुशीत होतात आणि चवीलाही खूप छान आणि मस्त होतात. चला तर मग बघूया आजची रेसिपी. कापण्या करण्यासाठी सर्वात पहिले गुळाचं पाणी करून घ्यायचं. मी 1 कप भरून गूळ घेतला. असा कप जर नसेल तुमच्याकडे तर घरामध्ये जी वाटी कटोरी असते तेवढा भरून गूळ घ्या. गूळ चांगला बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 कप भरूनच पाणी टाकून देते. तुम्ही मात्र जास्तीचेच गोड खाणारे असाल तर एका कपाला थोडंसं कमी पाणी टाका, म्हणजे गुळापेक्षा कमी पाणी टाकून द्यायचं. हे बघा, थोड्याच वेळात गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता या पाण्याला उकळी वगैरे आणायची नाही किंवा याचा पाकही करायचा नाही. जास्त वेळ उकळी आणली किंवा पाक जर केला तर आपल्या ज्या कापण्या आहेत त्या कडक होतात, म्हणून फक्त असे गूळ विरघळेपर्यंतच पाणी गरम करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून देते आणि हे पाणी थंड करून घ्यायचं. गुळाचे पाणी थोडेसे थंड झाले की त्यानंतर आता पुढची तयारी करून घेऊ. एक छोटे टोपले घेतले आणि त्यामध्ये पीठ चाळायला मी बघू शकता पुरणाची चाळणी घेतली. पिठाच्या चाळणीने नाही चाळत हे पीठ, कारण आपल्याला यामध्ये थोडासा कोंडा आला तरी चालेल. ज्या कपाने गूळ मोजून घेतला त्याच कपाने मी 2 कप भरून गव्हाचे पीठ यामध्ये टाकून दिले. आता परफेक्ट 2 कपच पीठ लागेल असे नाही, आणखीनही पीठ लागू शकते, पण गव्हाचे पीठ आपण नंतर ॲड करणार आहे. यामध्ये आता पाव कप मी 0 पॉईंटचा बारीक रवा घेते. जाड असेल तर तोही घ्या, फक्त मिक्सरमध्ये फिरवून घ्या. रव्यामुळे छान अशी खुसखुशीत कापणी व्हायला मदत होते. ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवा. पहिली म्हणजे गुळाचं पाणी जास्त गरम करायचं नाही, पाक करायचा नाही आणि त्यानंतर पाव कप यात रवा टाकून घेतला. पाव कप यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळं छान अशी खमंग चव लागते या कापण्यांची. आता या चाळणीने मी हे सर्व साहित्य चाळून घेते, म्हणजे गव्हाचे पीठ, रवा आणि बेसन पीठ. कापण्या चांगल्या खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये तुपाचं मोहन टाकून द्यायचे. ही तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची. आणि पोहे खायच्या चमच्याने मी 4.5 ते 5 चमचे तूप घेतले छोट्या कढईत. ते आता गरम करून घेते. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप वापरायचे नसेल तर तुम्ही 4.5 ते 5 चमचे तेलही यामध्ये टाकून घेऊ शकता. हे बघा, तूप चांगले गरम झाले कडकडीत की जे पीठ आपण चाळून घेतलेले त्यामध्ये टाकून देते. कडकडीत तूप यामध्ये टाकून दिले की लगेच ते चमच्याने किंवा एखाद्या उचटण्याने मिक्स करून घ्यायचं. लगेच यामध्ये हात नाही घालायचा, तूप गरम राहते त्यामुळे चटका बसू शकतो. आता थोडा वेळ झाला, तूप थंड झालेले आहे. आता हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. तूप ह्या पिठाला छान चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. तूप चांगले चोळून चोळून मिक्स करून घेतले की त्याचा असा मुटकाळा करून बघायचा. नंतर हे बघा, एकदम छान आणि मस्त त्याचं मूड बांधल्या जात आहे, म्हणजे छान असं परफेक्ट त्यामध्ये तुपाचं मोहन पडले. आता यामध्ये छान चव लागावी म्हणून अर्धा चमचा विलायची पावडर टाकून दिली आणि गूळ घातलेल्या कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मी थोडीशी जायफळ किसून घेते, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. याआधी मी कापण्या रेसिपी दाखवलेली आहे, त्यामध्ये लाल भोपळा घातलेला आहे, त्याचीही छान अशी चव लागते. वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत होतात त्या कापण्या. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
गोडाचा पदार्थ असला तरी पाव चमचा त्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल मिक्स करून घ्यायचं. हे बघा, बाकीची तयारी करेपर्यंत पाणी एकदम छान आणि मस्त गार झालेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवून एकदम थंडगारही नाही करायचं, रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं. पातेल्या हातात धरला जात आहे, बोट बुडवले तर एकदम मस्त थंड झालेलं आहे. आता हे असे गार झालेले पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं. चाळणी घ्यायची चहाची आणि पाणी गुळाचं गाळून घ्यायचं, म्हणजे त्यावर असलेली घाण वगैरे निघून जाते. सर्व पाणी टाकून दिलं की चमच्याने मी आता हे पीठ आणि गुळाचं पाणी एकत्र करून घेते. चमच्याने मिक्स केले, नंतर हाताने मिक्स करून घेतले. पीठ आता असे झालेले आहे, थोडेसे पतले वाटू लागले म्हणून मी आणखीन एक कप भरून गव्हाचे पीठ चाळून घेतले. ज्या कपाने गूळ मोजून घेतला होता त्याच कपाने हे पीठ मोजून घेतले चाळल्यानंतर. आता अर्ध्या कपाला थोडेसे कमी पीठ यामध्ये टाकून घेतले. आता पुन्हा डबल हे मिक्स करून घेऊ. एकदा सर्व पीठ टाकायचे नाही, जसे लागले तसे थोडे थोडे टाकायचे, म्हणजे अंदाज येतो पिठाचा. बघा, पीठ छान असे भिजून घेतले. अर्धा कपालाही थोडेसे कमी पीठ आपण टाकले होते, त्यातले 2-1 चमचे पीठ उरलेले बघू शकता, म्हणजे फक्त पाव कप पीठ आपण आणखीन टाकलेले, म्हणजे एकूण आपल्याला 2.25 कप पीठ हे पीठ भिजवण्यासाठी लागलेले गव्हाचे, रवा वेगळा आणि बेसन पीठ वेगळे. आता हे कोरडे पीठ जे शिल्लक राहिलेले ते मी काढून घेते प्लेटमध्ये. आणि हे बघा, फक्त पाव कप गव्हाचे पीठ नंतर आपल्याला लागले, म्हणजे एकूण आपण 2.25 कप पीठ टाकले. आता यावरती 2-3 चमचे तेल टाकून घेते आणि तेलामध्ये हे पीठ डबल मळून घेते, म्हणजे याला वरतून सुरकुत्या वगैरे येणार नाही तेलात मळून घेतल्यानंतर. आणि आता यात रवा घातलेला आहे, त्यामुळे याला 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करायलाही ठेवून द्यायचं. हे पीठ चांगलं मळून घेतलं की याच्यावर झाकण ठेवून देते आणि रेस्ट करायला ठेवून देते. पीठ बघा कशी भिजवलेले आहे, आपल्याला पोळी करायसाठी लागते ना त्यापेक्षा किंचित घट्ट हे पीठ भिजवलेले आहे, म्हणजे छान अशा कापण्या तयार होतात. हे बघा, 15 ते 20 मिनिटं झाले पीठ रेस्ट करायला ठेवून दिले होते आणि झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवून द्यायचे नेहमी, म्हणजे वरतून सुरकुत्या येणार नाही. आता डबल हे पीठ चांगले मळून घेतले, यातला एक छोटासा उंडा काढून घेते. याचा आपल्याला पोळी लाटून घ्यायची आणि राहिलेल्या पिठावरती डबल झाकण ठेवून द्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे, तसेच ठेवायचे नाही, नाहीतर याला सुरकुत्या येतील. आता पिठाचा जो छोटासा गोळा काढलेला आहे तो चांगला मळून घ्यायचा, अगदी दोन्ही हाताने मळून घेऊ शकता, म्हणजे पोळी चांगली लाटल्या जाते, त्याचे काठ वगैरे उलत नाही, कारण आपण हे पीठ घट्टसर भिजवून घेतलेले आहे. फार पतले जर भिजवले तर चांगल्या कापण्या येत नाही, खुसखुशीत होत नाही कापण्या. ही चौथी गोष्ट लक्षात ठेवायची. मी आतापर्यंत जेवढी माहिती सांगता येईल तेवढी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हे आवडली असेल माहिती तर नक्की लाईक करा. आता हे बघा, थोडंसं चिटकायला लागलं तर त्यावरती गव्हाचे पीठ मी टाकून घेतले. दोन्ही बाजून थोडे थोडे गव्हाचे पीठ टाकायचे. फार अशा गव्हाच्या पिठाचा वापर मात्र करायला टाळायचा, कारण पिठामध्ये तेलामध्ये मात्र पीठ पीठ होते मग, नाहीतर कापण्या तळताना. म्हणून कमीत कमी पिठाचा वापर करून ही पोळी लाटायसाठी घट्टसरच पीठ भिजून घ्यायचे. आता हे अशी थोडंसं लाटलं की त्यानंतर यावर खसखस टाकून घ्यायची. फार मोठी पोळी करून घेतल्यानंतर खसखस नाही लावायची, नाहीतर ती निघून येते. अशी थोडीशी पोळी लाटून घेतली की मग खसखस टाकायची. खसखस जर नसेल घरात तर तिळही टाकू शकता, तिळामुळे छान चव लागते. आणि तीळ खसखस दोन्ही नसले तर तशाही करा, तशाही चांगल्याच लागतात, पण खसखशीमुळं खूप छान आणि मस्त चव लागते. असेल तर नक्की टाका, 2-1 चमचेच खसखस लागते, जास्त काही लागत नाही.
त्यानंतर खसखस अशी हलकीशी हाताने दाबून द्यायची आणि नंतर लाटून घ्यायची. असे लाटून घेतल्या जाईल, पुन्हा उलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने आपण खसखस लावणारच आहे. त्यावेळेस ही बाजू खाली जाते, खाली गेल्यामुळं पुन्हा लाटल्या जाते आणि पुन्हा ही खसखस चांगली पक्की बसते, म्हणजे निघून येत नाही त्यातून. आता पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने खसखस लावून घेते. हे बघा, दोन्ही बाजूने खसखस लावली आणि त्यानंतर ही पोळी लाटून घेतली. फार अशी जाडही ठेवलेली नाही आणि फार पतलीही केलेली नाही. आपली रेग्युलर जी पोळी असते ना त्या पोळीपेक्षा किंचित जाडी पोळी ठेवलेली आहे. आता कापण्या कापून घ्यायच्या, चाकूने कापा, पिझ्झा कटरने कापा किंवा अशी फिरकी असते घरात पुऱ्या करायची त्यानेही कट करून घेऊ शकता. आता तुम्ही हव्या त्या आकारात कट करू शकता, पण कापण्या शक्यतो डायमंड शेपमध्ये असतात म्हणून मी डायमंड शेपमध्येच कट करते. फक्त छोट्या मोठ्या करायचे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. बघा, एकदम छान आणि मस्त परफेक्ट अशा कापण्या तयार झालेल्या आहे, ना जास्त जाड ना जास्त पतल्या, बघू शकता. आणि आकारही मी असा मध्यम ठेवलेला आहे, जास्त मोठ्यालाही केलेल्या नाही आणि जास्त छोट्याही केलेल्या नाही. अशा कापण्या चवीलाही छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतं. मी ताटामध्ये काढून घेतल्या. अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्याही कापण्या तयार करून घेते. सर्व कापण्या तयार करून झाल्या की नंतर तळून घ्यायच्या. आता तेल गरम करायला ठेवले आणि छोटासा तुकडा त्यात टाकून घेतला, बघू शकता. तेल जास्त गरम नाही करायचे, धुवा निघेपर्यंत. तेल थोडेसे तापले की त्यानंतर एक तुकडा टाकून घेतला, किंचित त्यातून बुडबुडे निघायला लागले म्हणजे परफेक्ट तेल झालेले. आता त्यामध्ये मी कापण्या टाकून देते. एका कढईमध्ये बसेल म्हणजे तेलात मावेल इतक्याच कापण्या त्यात टाकायच्या, फार अशा खूप एकदाच नाही टाकायच्या. मी 7-8 टाकून दिल्या. आता या ज्या आहे टाकत असताना गॅस एकदम कमी ठेवलेला होता. सर्व कापण्या टाकल्या की त्यानंतर गॅस मिडियम करून घेते आणि मिडियम गॅसवरच आता या कापण्या तळून घ्यायच्या आहे, कारण यामध्ये गूळ घातलेला आहे. फुल गॅसवर जर तळायला गेलं तर त्यातला गूळ जळायला सुरुवात होईल आणि कापण्याची चव पूर्णपणे बिघडून जाईल. वरतूनच जळतील, आतमध्ये कच्च्या राहतील फुल गॅसवर, पुन्हा ही गोष्ट होईल. कमी गॅसवर तळायला गेलं तर खूप तेलकट होईल, त्यामुळं मिडियम गॅसवरच या कापण्या तळून घ्यायच्या. खूप छान आणि मस्त होतात. नक्की एक वेळा अशा पद्धतीने तयार करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. हे बघा, थोड्याच वेळात छान असा कलर आलेला आहे, एकदम मस्त होतात अशा कापण्या. आता डार्क कलर येईपर्यंत तेलात नाही ठेवायच्या, आता काढून घ्यायच्या, कारण काढल्यानंतर सुद्धा काही सेकंद तळायची क्रिया चालू राहते, म्हणजे याला आणखीन थोडासा डार्क जो कलर आहे तेलातून काढल्यानंतर येतो, त्यामुळे अशा कलर आल्यानंतरच तेलातून या कापण्या काढून घ्या. खूप छान आणि मस्त होतात. मी आता या कापण्या काढून घेतल्या आणि एका चाळणीमध्ये टाकून देते. टोपल्यातही टाकून घेऊ शकता. मी आता चाळणीतल्यानंतर थोड्या थंड झाल्या की त्या एका टोपलीमध्ये काढून घेते. थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यात वगैरे भरून ठेवा, 15 दिवस आरामशीर टिकत्या या कापण्या, चवीलाही छान लागतात. त्या पहिला घाणा काढला की त्यानंतर गॅस पुन्हा डबल कमी करून घेतला आणि आता दुसरा घाणा म्हणजे दुसऱ्या वेळेची बॅच टाकून देते. ही बॅचसुद्धा मिडियम गॅसवरच तळून घ्यायची. अशाच पद्धतीने मी सर्व कापण्या तळून घेते. हे बघा, पहिले जी बॅच तळली होती ती तेलकट वाटत होती, पण आता बिलकुल तेलकट नाही आहे. थंड झाल्यानंतर एकदम छान आणि मस्त होतात कापण्या.
या आषाढमध्ये तुम्हाला कापण्या करायच्या असेल तर नक्की अशा पद्धतीने करा. खूप छान आणि मस्त होतात, खुसखुशीतही होतात आणि चवीलाही खूप छान आणि मस्त लागतात. कशी वाटली मग रेसिपी? आवडली ना? आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येईल. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.